नमस्कार मतदार बंधू आणि भगिनींनो, umarga lohara मतदारसंघाचे shivsena पक्षाचे व महायुतीचे अधिकृत उमेदवार श्री ज्ञानराज धोंडीराम चौगुले यांना मतदान कसे करावे ते पाहूया. मतदान केंद्रावर गेल्यानंतर पूर्व प्रक्रिया पार पाडून मतदान बूथमध्ये गेल्यानंतर तिथे तुम्हाला एक बॅलेट मशीन व शेजारी VVPAT machine दिसेल. डाव्या बाजूच्या बॅलेट मशीनवर अनुक्रमांक 1 वर ज्ञानराज धोंडीराम चौगुले यांचे नाव असेल. नावासमोर त्यांचा फोटो व धनुष्यबाण हे आपलं चिन्ह असेल. या चिन्हासमोरचे निळे बटन दाबल्यावर लाल लाईट लागून पीप असा आवाज येईल. काही सेकंदात VVPAT मशीनवर धनुष्यबाण हे चिन्ह दिसेल. धनुष्यबाण या चिन्हाची चिठ्ठी आल्याची खात्री करूनच बाहेर पडावं. लक्षात असू द्या, आपले प्रत्येक मत बहुमूल्य आहे. आपल्या umarga lohara मतदारसंघाच्या विकासाला पुन्हा गती देण्यासाठी महायुती व shivsena पक्षाकडून निवडणूक लढवणाऱ्या श्री ज्ञानराज धोंडीराम चौगुले यांना क्रमांक 1 चे धनुष्यबाण या चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड बहुमताने विजयी करा. विकासाची संकल्पना आपली shivsena.